नमस्कार मित्रांनो, I love Umbarshet 08 YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर थेट उंबरशेतून. तर आता थोडा इकडे तिकडे फिरायचा. तर आपला मित्र आलेला आहे गावचा, सुजल बाटला ज्याला म्हणतात. तर आलेला आहे, तर जातो आम्ही गावात फिरायला थोडा. नेटवर्क दाखवतो तुम्हाला आमचं गाव.
तुला गाडी घेऊन जातो मी जाते.
तर आता चाललो आहे गावामध्ये, मित्राचा फोन आणणार, नेटवर्कला चाललो आम्ही. चाललो तर बघू, जाऊ आता थोडा टाईमपास करून नेटवर्कला जाऊ. तर सकाळपासून काम करत होतो,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
त्यामुळे आता थोडाफार टाईमपास करतो. तर आता आलो आपण गावामध्ये. तर आपण <clears throat> मी आलो तिकडं कातल आहे माझे, कातलावर म्हणतात आणि ते गावात आलो. तर आता गेल्या मित्राला बोलवायला, तो पण येतो वाटतं नेटवर्कला. तर आता चालू आहे नेटवर्कला, थोडा टाईमपास करू जाऊन तिकडे. आता वाजले 10:30 वाजा आले आणि गावी 10:30 म्हणजे वाटतच नाही की पूर्ण ऊन, असं वाटतं की दुपार झाले. पूर्ण शांतता वातावरण आहे गावी आल्यावर, फुल शांतता. पहिल्यासारखी माणसं आता राहिले ना, त्यामुळे माणसंच नाही कोण. तर प्रत्येक गावामध्ये अशी परिस्थिती आली की प्रत्येक गावामध्ये माणसंच नाही कोण.
बघ, एकदा तरी बघ हा म्हणड्या, एकदा तरी बघ.
तर आता आम्ही नेटवर्कला चाललो आहे. तर आपल्यासोबत आहेत पोरा गावची. तर आता आम्ही हा ब्लॉग तर चाललो आम्ही आता नेटवर्कला आणि जाऊयात आपण.
ताई. रुद्राची सकाळची झालाय.
तर चला मग आपण भेटू नेटवर्कच्या ठिकाणावर. हे दोघात आपल्यासोबत लास्ट दिलं बघ. तर आता आलो आम्ही नेटवर्कच्या ठिकाणावर. आता नेटवर्क थोडाफार टाईमपास करूया, जाऊ. आम्ही जास्त वेळ तर थांबणार नाही आहोत. तर आपल्यासोबत दोघं आलेत. थोडाफार टाईमपास आमचा नेटवर्कचं ठिकाण आहे. तर आता आम्ही चाललो आता घरी, कंटाळलो आता आम्ही इथे.
असा गेलेला.
तर आपल्याला आलेला आणायला रुद्र. तो चालला आता, तो बघा फ्री फायर खेळता, दाखवतो तुम्हाला.
तर आता चालू आहे घरी जेवायला. तर आलो फटकून थोडा मायनिंगवर जाऊन आलो, म्हणजे आम्ही नेटवर्कला जाऊन आलो, केला थोडाफार टाईमपास. तर आता चालू आहे घरी. प्रत्येकजण गेला जेवायला, प्रत्येकाला भूक लागली. तर 12:30 व्हायला आलं, मी भूक लागली गावी येऊन लवकर चाललो. इकडं आमच्या टाकीच्या इकडं काम चालू आहे आणि आता खूप गवत वाढलं आहे त्यामुळे. तर आम्ही विहिरीकडे आलो आहे. इथं पर्या आता पाऊस गेला तसा पर्या पण सुद्धा आटला आणि आता भटकतो आम्ही इकडेच रानामध्ये. तर पहिला इथं आता मोठा बंधारा आला, इथं छोटा बंधारा. तर आम्ही आता चालू रिटर्न नेटवर्कला. आता दुसरी रस्त्याने झालं, रानातनं पूर्ण म्हणजे शॉर्टकट आहे, शॉर्टकटनं जातात आम्ही. तर रिटर्न आम्ही आलो नेटवर्कला, रिटर्न टाईमपास करायला. आता आहे थोडाफार टाईमपास करू. आता वाजले किती बघू, आता किती वाजले माहिती पण नाही. बघूया आता थोडा टाईमपास करायचा आता इथं आता सावलीत. आता आम्ही चाललो आहे आवला जंगलात, जंगलात पुन्हा बेकार, पुन्हा बेकार आहे. कुठं लावलं आहे ना. हा तर मित्रांनो, तर आता आलो आम्ही आवला आणायला.
म्हणजे आपल्याला आपण आणू रे. मा फोन पकड बघतो.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
आवला तर बघू आता काढतात, जास्त तर आवला नाही हो लागलेत. इकडं मायनिंग होतं, इकडं मायनिंग फुल बेकार हालत झालं इकडे. तर आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रासोबत केल्यात मजा मस्ती. तर आज गेलेला आवला नाही आणि केली मजा मस्ती. तर आपला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुढच्या ब्लॉगला भेटूया.